dharmaveer 2, मुक्काम पोस्ट ठाणे. आज हा चित्रपट 27 सप्टेंबरला रिलीज होतोय आणि त्या रिलीजच्या आधी आम्ही एक प्रमोशन त्या मूवीचं करतोय ठाण्यात, जे प्रथमच होत आहे. आणि आज सहयोग मंदिरला आम्ही सर्व कलाकार, आपण इथे बघत असाल, सर्व कलाकार आज इकडे उपस्थित आहेत आणि सर्व कलाकारांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडतोय. जर आपण सहयोग मंदिर सभागृह बघितलं तर सभागृहात उभा राहायला सुद्धा जागा नाही, इतका प्रचंड प्रतिसाद लोकांनी या आमच्या मुलाखतीच्या कार्यक्रमाला प्रोमोसाठी लोकांनी दिलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व रसिक प्रेक्षकांचे मनापासून, अगदी मनापासून आभार मानतो की आम्हाला तुम्ही सर्वजण इथे आशीर्वाद देण्यासाठी आलात. आणि हा मुलाखतीचा कार्यक्रम इतका रंजक कार्यक्रम आहे, लोक या कार्यक्रमात मंत्रमुग्ध झालेले आहेत. आणि ही जी एक जे निर्माते आहेत mangesh desai सर, ह्या कार्यक्रमाची प्रोसेस, I mean या चित्रपटाची काय प्रोसेस होती, त्या चित्रपटामध्ये कित्येक अडथळे आले आणि हा चित्रपट एक ठाणेकरांच्या जिव्हाळीचा असा विषय, जिव्हाळीचा विषय आहे. आणि त्यामुळे anand dighe साहेबांबद्दल असलेलं प्रेम, जिव्हाळा हा या चित्रपटातून दिसून येतो. आणि मी सर्व रसिक, आणि हा पिक्चर जगभरात प्रसिद्ध होतोय, तर मी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की 27 सप्टेंबरला थिएटरमध्ये जाऊन हा पिक्चर बघा. आणि एक विलक्षण असा अनुभव आहे हा चित्रपट म्हणजे, आणि लोकांनी निश्चितच हा चित्रपट बघा. पुन्हा एकदा मी रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार मानतो, ठाणे वैभवचे आभार मानतो. आज आमचे जे मीडिया पार्टनर आहेत त्यांचे मनापासून आभार. प्रत्येक कार्यक्रमात आमच्याबरोबर ते अगदी खांद्याला खांदा लावून असतात, त्यामुळे ठाणे वैभवचे मनापासून आभार. धन्यवाद.
किंवा dharmaveer 2 म्हणजे दोन्ही सिनेमाची जी पार्श्वभूमी आहे त्या सिनेमांमध्ये चांगले चांगले गुंड पण आवश्यक होतेच. म्हणजे तू तसा दिसतोस वगैरे असं मला म्हणायचं नाहीये, पण अशी एखादी चांगली भूमिका म्हणजे काय म्हणूया आपण की ह्या रोलला प्रवीण छान गेला असता असं तुझ्यातल्या दिग्दर्शकाला कधी वाटलं नाही का?
नाही, मुळात लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता या तिन्ही गोष्टी सांभाळताना माझं सगळ्यात फेवरेट दिग्दर्शन, त्याच्यानंतर रायटिंग, आणि जर रोलला कोणी मिळालंच नाही तर मी असं मी करतो.
हा.
आता सरसेनापती हंबीरराव, जसं मला करायचंच नव्हता रोल, पण ज्या पद्धतीचा सिनेमा मी शूट केलाय त्यातलं हॉर्स रायडिंग किंवा मला आपला हिरो त्या पद्धतीचा दाखवायचा होता.
अच्छा.
ते हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती होते राज्याभिषेकानंतरचे, तर त्यांची पर्सनॅलिटी तशी हवी होती, घोडा तसा पळवला पाहिजे त्यांनी, ही माझी मेन अट होती. मग मी अनेक नटांना भेटलो, पण ऍक्टर जे आपल्याकडे चांगले आहेत त्यांना घोडा चालवता येत नाही, ज्यांना अप्रतिम घोडा चालवता येतो ते जॉकी सारख्या बॉडीचे, छोटे असे, त्यांची शरीर यष्टी नाही.
आणि नेमकं माझ्या नशिबाने मी हॉर्स रायडिंग खूप केलेलं आहे पूर्वी. म्हणजे पुण्यामध्ये जे NDA, national defence academy, मी तिथं हॉर्स रायडिंगला जायचो. मी आणि बाबासाहेब पुरंदरे यांचे चिरंजीव प्रसाद पुरंदरे, आम्ही दोघे एकत्र करायचो. तर नंतर एक स्नेहल जी माझी बायको आहे, तीच मला म्हटली, अरे जे तू सगळीकडे शोधत फिरतोयस ना, असा नट तूच आहेस. तर ती शरीरयष्टी पण आहे तुझ्याकडं, ॲग्रेशन बद्दल काही बोलायलाच नको, आणि तू आहे पण त्याच पट्ट्यातला. आणि आमच्या घरी पण सगळे हेच ना वॉरियर, म्हणजे आमच्याकडेही अशी 300-350 वर्षाची जुनी तलवार आहे घरात, आमचे कोण जे बापजाते असतील त्यांची.
परंपरा आहे.
तर ती म्हटली तुला वेगळं करायचंय काय, तलवार पण तुझ्याकडे घरचीच घेऊन जा. तर मी म्हटलं अगं असं नाही, डिरेक्शन करायचंय. तर ज्यावेळी मी ऍक्टरच्या भूमिकेत जातो तसं जसं दातेने यावेळी केलं, खूप अप्रतिम काम केलं. तर हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत. पण मग मी कुणी मिळत नव्हता तसा, म्हणून मग मी हंबीरराव केला. तशी शरीरयष्टी, हॉर्स रायडिंग, जोरात पळण्याचे सीन आहेत ते, नदीत ते पाण्यातनं बाहेर येतो ते, असं म्हणजे इथं तसं नाही केलं. कारण dighe saheb छोट्या चणीचे होते आणि छोट्या शरीराचे होते. एक वेळ वाढवू शकतो पण खूप बारीक होणं सोपं नाही. त्यामुळे मला उलट बातपुड्या लोकांचा खूप हेवा वाटतो की देवाने तुम्हाला किती छान बनवलंय, ज्याच्यासाठी आम्हाला मरमर करावं लागतं, रोज 1000 सिटअप्स मारा, ट्रेडमिलवर पळा, ते हे लोक मस्त घेऊन आलेले असतात. तर तसं मी नव्हतो. dighe saheb खूप छोट्या चणीचे होते आणि हाईटला पण ते सेम, ते आणि बाळासाहेब हे सेम होते. तर तसा माणूस शोधणं गरजेचं होतं. प्रसाद पहिल्या पार्टला खूपच बारीक झाला होता त्या आणि हाईटलाही बसला, म्हणून त्याला घेतलं. आणि बाकी छोटा मोठा रोल करायचा तर पार्ट 2 मध्ये मी एक केलाय, सीन केलाय, एक सीन केला मी.
अच्छा,
हा, आणि केस कापून बिपून असं एक पोलीस ऑफिसरचा रोल केला.
अरे बापरे, नाही म्हणजे चांगलं आहे तो रोल. अरे बापरे असं नाही आहे, अरे असं नाही रे, मी आपलं सहज म्हटलं, मला माहिती नव्हतं त्या शूटिंगला मी गेलो नव्हतो म्हणून. बरं, हरकत नाही. एक छोटासा औपचारिक भाग आपल्याला करायचा आहे. माळवी सर आणि महेश राजदेरकर सर इथे आलेले आहेत आणि
अरे बाबा, आपले ठाण्याचे आयुक्त या सर,
या दोन मिनिटं वरती या, सत्कार करायचा सर, 2 मिनिटं. आणि dighe साहेबांबरोबर जे होते विलास जोशी इथे आलेत का? हां, तर त्यांना या काका, या वर या, वर या, वर
या विलास जोशी सर या, माळवी सरांना ते प्रोटोकॉल.
या, या या या. बरं ठीक आहे, कोणीतरी एक प्रातिनिधिक स्वरूपात तरी वर या या.
जोरात टाळ्या वाजवा, कमॉन.
धर्मवीर anand dighe साहेबांच्या मनात प्रचंड सहवास लाभलेला आहे.
आणि दिघे साहेबांबरोबर खूप काळ राहिलेले. चांगला मुलगा आहे हो. दिघे साहेबांच्या बरोबर असताना. इथे.
चित्रपटाचे निर्माते mangesh desai, उत्तम अभिनेते mangesh desai. mangesh desai.
तुम्हाला दिसते, 2 मिनिटं फक्त थांबा. हा, प्लीज. मुलांना इकडच्या कोणालाच दिसत नाहीये सर, प्लीज प्लीज. बाजूला या ना, मुलांना नाही दिसत.
मुलांनो, मंगेश दादासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मंगेश, तुला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की आपण निर्माता व्हायचं म्हणून या चित्रपटाची निर्मिती केलीस की आता anand dighe साहेबांवरती चित्रपट करायचा आहे म्हणून आपण निर्माता व्हायचं असं तू ठरवलंस?
सर्वप्रथम मी सगळ्यांची मनापासून माफी मागतो, पण मी बाहेरच होतो आणि गाडीत बसलो होतो. पण त्याच्या मागचं कारण आज नाही, चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन, कारण एवढं सगळे गर्दी जमलेली आहे, आपल्याला गप्पा मारायच्या आहेत आणि या गप्पा खूप छान झाल्या पाहिजेत, हसत खेळत झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. कुठलंही प्रॉडक्ट जेव्हा आपण करत असतो, इमारत बांधताना सुद्धा आपल्याला खूप अडचणी येत असतात. धर्मवीर anand dighe साहेबांवरचा हा जो चित्रपट आहे, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट, ही पण एक खूप मोठी इमारत आहे आणि ही इमारत बांधत असताना खूप अडचणी येत असतात, अजूनही येत आहेत. त्यावर मात करण्याचा आम्हा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आम्हा सगळ्यांचाच नाही, ते इथे आपले माळवी साहेब बसलेले आहेत, ते सुद्धा या प्रयत्नात आहेत आणि ते लवकरच त्या सगळ्या अडचणी दूर होतील यात अजिबात शंका नाही, तेवढा आत्मविश्वास मला आहे. त्यामुळे मला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमची दिलगिरी व्यक्त करतो. तुम्हाला प्रश्न असा विचारलास की निर्माता आधीपासूनच व्हायचं ठरवलं होतं का दिघे साहेबांचा सिनेमा करायचा आहे म्हणून मी निर्माता झालो? दोन्ही प्रश्न एकमेकाला जुळलेले आहेत. मी जेव्हा काम करत होतो, जेव्हा अभिनय करत होतो, तेव्हाच मी ठरवलं होतं की मला निर्माता व्हायचं आहे आणि हे बाकीचे निर्माते ज्या चुका करतात त्या सगळ्या खोडून काढायच्या आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की दिघे साहेब म्हणले, ये माझ्यावर तू सिनेमा कर आणि निर्माता हो, म्हणून मी निर्माता झालो.
तुमच्या कोणाच्या लक्षात आलं की नाही माहिती नाही, याच्यामधला निर्माता कसा 24 तास जागा असतो. आत्ता जेव्हा याला चाफ्याचं फूल दिलं तेव्हा त्याने आधी वास घेऊन बघितला, हे प्लॅस्टिकचं फूल आहे का खरंच चाफ्याचं फूल आहे. आमच्याकडे काही निर्माते आहेत जे नाटक चालू किंवा न चालू पण चालणार नाही असा दरिद्री विचार घेऊनच जर का एखाद्या सीनमध्ये ग्लुकोजच्या बिस्किटचा पुडा असेल तर लाकडाची बिस्किटं करून ठेवतात. प्रवीणला माहिती आहे असे सगळे निर्माते कोण आहेत, पण केक सुद्धा ठेवतात.
लाकडाचा केक सुद्धा ठेवतात.
पण याच्यातला निर्माता असा आहे, दिघे साहेबांचा सिनेमा करायचा आहे म्हणून ज्या ज्या वेळी सिनेमामध्ये फुलं लागणार असतील, फुलं तर सकाळची फुलं संध्याकाळी वापरली गेली नाहीत किंवा संध्याकाळी जी फुलं होती ती दुसऱ्या दिवशी वापरली गेली नाहीत. एका दिवशी 20-20 हजाराची फुलं आणणारा मला असं वाटतं हा एकमेव निर्माता असावा. म्हणजे तो आम्ही जेव्हा सीन केला रात्रीचा चाफ्याचा, गुरुपौर्णिमेचा आणि तो सीन, तर असा हा निर्माता. क्षितिज, आता प्रवीण सरांनी सांगितलं म्हणजे ते वेगळ्या चित्रपटाशी निगडीत होतं, हंबीरराव करताना घोडेस्वारी वगैरे. आता शिंदे साहेबांची तू भूमिका करतोयस तर अगदी सुरुवातीपासून तू रिक्षा चालवायला शिकला होतास का?
नाही ना, सिनेमासाठी शिकलो. पण
हा, म्हणजे मला असं वाटलं आता म्हणत नाही हा रिक्षा चालवतो, पहिलं क्वालिफिकेशन ओके झालेलं आहे याचं, मग आता याला सिनेमामध्ये घ्या, याला रिक्षा चालवता येते, असं काही झालं नाही ना?
मी प्रवीण सरांच्या सिनेमासाठी आजपर्यंत अनेक गोष्टी शिकलोय, त्यापैकी एक रिक्षा आहे. मी हंबीररावसाठी घोडेस्वारी शिकलो, तलवारबाजी शिकलो, मुळशी पॅटर्नसाठी भाषा शिकलो, इतर अनेक गोष्टी शिकलो ज्या सांगू शकत नाही.
त्यापैकी
तसं धर्मवीरसाठी रिक्षा शिकलो आणि इतरही अनेक गोष्टी शिकलो.
बरं, आता थोडंसं शिंदे साहेबांच्या भूमिकेविषयी, म्हणजे भाग 1 मध्ये किंवा भाग 2 मध्ये करताना काय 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 म्हणजे भूमिकेमागचे जे विचार असतात, निर्विवाद म्हणजे मंगेश तुला हे सगळं सांगायला होता, लेखक दिग्दर्शक म्हणून प्रवीण होता, पण तरी स्वतःचा एक अभ्यास असतो, कोहम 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 म्हणून अभ्यास असतो आणि मग आपण सोहम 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 म्हणून ती भूमिका करत असतो, तर त्या अभ्यासाविषयी थोडंसं ऐकायला आवडेल.
नक्की नक्की. आणि एक छोटी गोष्ट नमूद करून मग सांगतो.
जरूर.
मी या हॉलमध्ये पूर्वी आमच्या मालिकेच्या निमित्ताने पण आलो होतो, त्यामुळे इथला प्रेक्षक आणि इथे यायचंय हे ऐकून फार खुश झालो होतो मी. आणि thank you आम्हाला इथे बोलवल्याबद्दल मनापासून. आता तुमच्या प्रश्नाकडे. अर्थात खूप म्हणजे मला असं वाटतं, हे म्हणायला हरकत नाही की मी आजपर्यंत केलेली सगळ्यात चॅलेंजिंग भूमिका कुठली असेल तर ती ही आहे. याचं कारण हे साकारायला सोपं व्यक्तिमत्व नाही, मुळातच ते सोपं व्यक्तिमत्व नाही, ते खूप कठीण आहे, ते गुंतागुंतीचं आहे. आणि त्या गुंतागुंतीचा निकाल काय आहे हे आपण नुकतंच 2 वर्षांपूर्वी पाहिलेलं आहे. इतकं मोठं व्यक्तिमत्व, इतकं माध्यमांमध्ये रोज आपल्याला दिसणारं व्यक्तिमत्व पडद्यावर साकारणं ही सोपी गोष्ट नाही. ती जर काही अंशी सोपी झाली असेल तर ती ह्या दोन माणसांमुळे आहे. मात्र मला असं वाटतं, मी थोडक्यात सांगतो अगदी, की कुठलीही भूमिका ही पटकन फक्त संवाद दिलेत ते म्हणणं आणि ऍक्शन दिलेत ते करणं याने ती पूर्ण होत नाही. तर ती व्यक्ती एस्पेशली चरित्रात्मक भूमिका जेव्हा असते, आता शिंदे साहेब आहेत खरे, ती ही भूमिका आहे. तर तसं करताना आपल्या माध्यमांमधनं आपल्यासमोर जी व्यक्ती येते तेवढ्यावरच विसंबून राहून तोच अभ्यास म्हणून करण्यात काही अर्थ नाही. ती व्यक्ती माध्यमांसमोर नसताना घरी असताना काय असते, खलबत करताना काय असते, मंत्रालयात काय असते, अमुक ठिकाणी काय, चिडल्यावर काय असते, ब्ला ब्ला ब्ला. तर ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे प्रत्येक म्हणजे जसं उदाहरणार्थ आता तुमची एक सर्टन भाषा आम्ही स्टेजवर सगळेजण ऐकतो, तर जे तुम्हाला ओळखत नाहीत व्यक्तिशः त्यांना तुम्ही तसेच माहिती आहात फक्त, पण तुम्ही घरी काय आहात, सेटवर काय आहे ते मला माहिती आहे, घरी काय आहात मला ठाऊक नाही, पण प्रत्येक स्पेसमध्ये माणूस वेगळा असतो ना, तर ते जाणून घेणं हे माझं काम होतं. मंगेश सर महत्वाचा सोर्स आहे त्या सगळ्यासाठी, कारण ते त्यांना खूप जवळून ओळखत असल्यामुळे मला अनेक छोट्या छोट्या गमतीदार काही गोष्टी मी त्यांना विचारायचो, कधी तुझ्यासमोर चिडलेत का, चिडले असेल तर काय रिएक्ट झाले, कसे बघतात, काय करतात पासून काही. तर मला वाटतं असं त्यांच्या निकटच्या मंडळींशी बोलणं हा माझ्यासाठी सिलेबस आहे आणि तो अभ्यासाचा मार्ग होता माझं काम करताना. पण हे ते होमवर्क, हे ते कोहम आहे. सोहम इथेच बसलेत.
लेखक Praveen tarde, दुसरा कुठला सिनेमा लिहिताना संवादाची शैली आणि विशेषतः धर्मवीर anand dighe यांच्यावरचा सिनेमा लिहिताना लेखनाची शैली यामध्ये फरक ठेवण्यासाठी तो जाणीवपूर्वक विचार केला की तो त्या म्हणजे प्रोसेसमध्येच होत गेला, संवाद लिहितानाचा फरक.
नाही, जसा सिनेमा येईल तसं करावं लागतं. जसं माझा पहिला सिनेमा होता देऊळ बंद, स्वामी समर्थांवरती, आणि त्याच्यात सगळं सायन्स वर्सेस स्पिरिच्युअलिटीची लढाई होती. म्हणजे त्याच्यात स्वामी त्या शास्त्रज्ञाला म्हणतात की if electricity is a creativity then there should be one creator, dialogue. तर तिथं सायन्स वर्सेस स्पिरिच्युअलिटी मानताना आपलं मुळात अध्यात्म काय आहे आणि ते किती समृद्ध आहे. जेव्हा जगभर सगळं जग बायनरी 0101 कोड डिकोडमध्ये अडकलं होतं, त्यावेळी आपल्याकडं अनंताकडून अनंताकडे असं आपण म्हणायचो. तर ज्यावेळी आपल्या गॅलिलिओनी अंडवर्तुळाकार आहे पृथ्वी असं का गोल आहे पृथ्वी, किंवा कोपरनिकसनी सांगितलं होतं अंडवर्तुळाकार आहे आणि गॅलिलिओने सांगितलं गोल आहे.
गोल.
हे सांगायच्या काही हजार वर्ष आपल्याकडं भूगोल हा शब्द होता. वेदांमध्ये कित्येक ठिकाणी पृथ्वी गोल असण्याची उदाहरणं देण्यात आलेली आहेत. ज्यावेळी E is equal to MC square मांडलं आईन्स्टाईननी, त्याच्या कितीतरी आधी आपल्याकडे 1100 वर्ष आधी ग्रॅव्हिटीचा सिद्धांत मांडलेला आहे, गुरुत्वाकर्षणाचा. आज नेमकी माझी बायको पाहिजे होती, ती जास्त सांगितलं असतं, कारण ती वेदांवरती अभ्यास करते, डिग्रीज घेते. तर हे जे असताना जसा सिनेमा येईल, म्हणजे एका बाजूला मी वेद, science, spirituality is equal to MC square मांडलं, थॉमस अल्वा एडिसनचा सिद्धांत मांडला, आणि अध्यात्माला आपण विज्ञानाला असं सांगितलं की विज्ञानाचा पाया अध्यात्मावर आधारित आहे. आणि त्याच्यानंतर मी लगेच मुळशी पॅटर्न लिहिला. तर मुळशी पॅटर्न मध्ये शेती इकायची नसते, शेती राखायची असते, असं शेतकऱ्यांना एक वेगळी ती रियालिटी होती खूप हार्ड अशी. जसा सिनेमा येईल भाषा तशी बदलली.
सर, तुम्हाला गाड्या
त्यामुळे मुळशी पॅटर्न मधली भाषा ही खूप अग्रेसिव्ह लँग्वेज होती.